गोवंडी शिवाजीनगरमध्ये भीषण अपघात, तिघांचा मृत्यू, एक गंभीर जखमी. गोवंडी येथील शिवाजीनगर परिसरात शनिवारी संध्याकाळी एक हृदयद्रावक अपघात घडला. घाटकोपर मानखुर्द लिंक रोड शिवाजीनगर सिग्नलजवळ एका भरधाव डंपरने रस्ता ओलांडणाऱ्या चार जणांना चिरडले. या दुर्घटनेत तीन तरुणांचा जागीच मृत्यू असून एक जण गंभीर जखमी आहे. त्याच्यावर जवळच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातानंतर परिसरात संतापाची लाट उसळली. स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी गर्दी करत पोलिसांना घेरले. त्यामुळे तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली. संतप्त नागरिकांनी घाटकोपर मानखुर्द लिंक रोड बंद केला. त्यामुळे दोन्ही बाजूंनी मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाली. प्रशासनाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली असून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. या दुर्दैवी घटनेनंतर पुन्हा एकदा मुंबईतील रस्ते सुरक्षा व वाहतूक व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.